स्टार न्यूज मराठी नवे पाहून नवी दिशा आम्हाला शेवटी का असताना दिल्लीला जायला संधी मिळाली संधी मागे ह्या तासगावकरांचे खास करून अंजनीकरांचे खूप मोठा या मतदारसंघात आता काही दिवसात निवडणूक का आहे आणि या ठिकाणी साहेब निश्चितपणे तुमच्या पक्षाचा प्रामाणिकपणे सगळ्यांनी काम करून आमदार रोहित दादांच्या रूपात आपण ह्या ठिकाणी जायचं आहे वसंतदादा कुटुंबीय यांनी रोहित दादांना सुमोल बहिणींना शब्द दिलेला आहे की ह्या वेळेला रोहित दादा तुमच्या मागे मी एकटाच नाही पूर्ण वसंतदादा कुटुंबीय आमच्या घरातला प्रत्येक व्यक्ती वसंतदादांच्या विचाराचा प्रत्येक व्यक्ती हा ठामपणे खंबीरपणे रोहित दादांच्या पाठीशी उभा राहणार रोहित दादा तुम्ही काही काळजी करू नका टेन्शन घेऊ नका राजकारण चालत राहणार तुम्हाला हाडांचा त्रास आहे विटा सोडून उपचारासाठी बाहेर जायचा विचार करताय मग आहे ना विट्यातील डॉक्टर अक्षय बापट यांचं श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल आमच्या उपलब्ध सुविधा डिजिटल एक्स रे सुसज्ज ऑपरेशन थिएटर स्पोर्ट्स मेडिसिन दुर्बिणीद्वारे सांध्याच्या व लिगामेंट शस्त्रक्रिया जॉईंट रिप्लेसमेंट उपचार फ्रॅक्चर ऍक्सिडेंट वरील उपचार व शस्त्रक्रिया मणक्याच्या आजार फिजिओथेरपी स्पेशल सेमी स्पेशल जनरल रूम कॅशलेस इन्शुरन्स सेवा उपलब्ध तसेच डॉक्टर स्नेहा बापट यांचे श्रीकृपा होमिओपॅथिक क्लिनिक हे आमचा पत्ता श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल विटा कारण की पुढच्या कार्यक्रमाला दिल्लीला जायचं असल्यानं दिल्लीच्या कार्यक्रमात जायचं असल्यामुळे लवकर उठलो साहेब आता तुम्ही सगळ्यांनी पाठवले दिल्ली त्यामुळे आम्हाला शेवटी का असताना दिल्लीला जायला संधी मिळाली त्या संधी मागे ह्या तासगावकरांचे खास करून अंजनीकरांचे खूप मोठा आणि रोहित दादा ज्या कमी वयात त्यांनी जी जबाबदारी पेलली मी प्रत्येक ठिकाणी सांगत होतो की आमची जबाबदारी एवढ्या तरुण वयात रोहित दादांवर पडली आणि त्यांनी ऑफिशली सांगता येत नाही तुम्ही अध्यक्ष असल्यामुळे कारण तुमचे आदेश होते महाविकास आघाडीचं काम केलं पाहिजे राज्यभर मोहितदा चांगलं काम केलं त्या व्यापार ठेवल्यामुळे त्यांना ह्या ठिकाणी घेता आलं नाही आणि त्यातनच एक चांगला निर्णय ह्या तालुक्याने या ठिकाणी घेतला आणि मला एक समजू दिली आहे त्यामुळे त्या दिल्लीच्या जबाबदाने पार पाडण्यासाठी मला जावं लागत आहे पण ज्या पद्धतीने रोहितदारांवर एका कमी वया तरुणपणी जबाबदारी आली त्याच पद्धतीनं चंद्रबापू बापू सुद्धा आपल्यातनं अत्यंत अचानकपणे अनपेक्षितपणे परिस्थिती ही सागर आणि त्यांच्या कुटुंबियांवर आलेली आणि त्या परिस्थितीत सागरने सुद्धा अति कमी वया एक खूप चांगली जबाबदारी बापूंनी उभं केलेले जे संस्था आहेत बापूंनी जी, जी लोक गोळा केली त्या लोकांना एकत्रित करून पुढे काम करण्याचं काम सुद्धा सागर खूप प्रामाणिकपणे करतो हे बघून निश्चितच त्याचं कौतुक कदा ठिकाणी बापूंच्या तुझ्याचा अनावर करत असताना बापूंची डोळ्यासमोर येते अत्यंत कष्टानं गावातच नव्हे तर तालुक्या त्या तालुक्या बाहेर आपलं तरी नाव करून सावळस गावात राजकारण ताई आपल्याला माहित नसेल तर गाव गावचं राजकारण करणं सोपं नसतं बारा बरोजपुदार गाव आहे गट तड भरपूर असतात आणि अशा परिस्थितीत बापूंनी ह्या गावातून पंचायत समिती सदस्य सभापती पद पर जिल्हा परिषद सदस्य वेगवेगळे पदावर त्यांनी काम केलं आणि काम करत असताना तालुक्याच्या आणि ह्या परिसरातल्या लोक गरीब लोकांसाठी पुरवठा निर्माण करण्यासाठी सिद्धेश्वर संस्था असेल सिद्धेश्वर विकास सोसायटी असेल या वेगवेगळ्या संस्थेच्या माध्यमातून सुद्धा त्यांनी गोरगरिबांना साथ द्यायचं हे खूप प्रामाणिक आणि म्हणून आज त्यांना जाऊन जवळजवळ पाच वर्ष होऊन जाऊन सुद्धा आज त्यांचा पुतळा अनावर होतोय म्हटल्यावर एवढ्या मोठ्या संख्येनं ह्या ठिकाणी लोक जमतात हे निश्चितच त्यांनी केलेल्या कार्याचा एक ह्या ठिकाणी तुम्ही पाहायला ठेवण्यासाठी उदाहरण म्हणून बापूंनी प्रत्येक निवडणूक वसंतदादा कुटुंबियाचे प्रत्येक निवडणुकी बापूंनी ह्या परिसरातील जबाबदारी चांगल्या पद्धतीने घेतली होती बापूंच्या जाण्याने खूप मोठी पोकळी ह्या तालुक्यात ह्या परिसरात निर्माण झाली आम्हालाही सुद्धा बापूंच्या जाण्याने खूप मोठं दुःख झालं आमचंही नुकसान झालं मात्र कुठेतरी हे सगळे कुटुंबीय एकत्र आले आणि आज लोकांच्या लोकसेवेसाठी काम करताना दिसते खूप मोठी जबाबदारी आहे बापूंच्या पुढे बापूंचा वारसा पुढे चालू पण तो वारसा समज पुढे चालण्याचा प्रामाणिक प्रयत्न होत असताना एक आनंद वाटतो आणि म्हणून हा ह्या ठिकाणी उभा राहिलाय ह्या पुतळ्याकडनं सर्व सवसकरांनी आणि आसपासच्या परिसरातील सगळ्या लोकांनी सुद्धा एक चांगलं त्यातनं प्रेरणा घ्यावी बापूं सारखा कष्टकरी व्यक्ती आपल्या कामातून आर आर छाप पाडू शकला प्रकाश बापूंवर छाप पाडू शकला प्रत्येक दादा असतील मदन भाऊ असतील त्या सगळ्यांवर त्यांचे कामाची छाप पाडल्यामुळे त्यांनाही राजकारणात चांगल्या संध्या मिळत गेल्या आणि म्हणून चांगलं तुम्ही लोकांची कामात राहणं लोकांची अडेअडचणी समजणं आणि त्या लोकांसाठी जीवाभावात त्याच्यावर प्रेम करून त्याच्यासाठी कुठल्याही स्तरावर जाऊन त्यांचं काम कसं होईल हे पाहणं ही खूप मोठी जबाबदारी आज बापू नंतर तुम्हा आमच्या सगळ्यांना आपल्या अंगावर घ्यावी लागणार या मतदारसंघात आता काही दिवसात निवडणूक आहे आणि या ठिकाणी निश्चितपणे तुमच्या पक्षाचा सगळ्यांनी काम करून आमदार रोहितदा रूपात आपण ह्या ठिकाणी आहे वसंतदादा कुटुंबीय यांनी दादांना सुमोन बहिणींना शब्द दिलेला आहे ह्या वेळेला रोहितदादा तुमच्या मागे मी एकटाच नाही पूर्ण वसंतदा कुटुंबी आमच्या वसंतदादांच्या विचाराचा पाठीशी उभा राहणार रोहितदादा तुम्ही काही काळजी करू नका टेन्शन घेऊ नका राजकारण चालत राहणार काही गोष्टी होत राहणार मात्र ह्या ठिकाणी तासगाव निवडणुका मतदारसंघात बरं स्पष्ट करतो आणि बद्दी मतदारसंघ बोलले नाही <laughs> ते मुद्दे लोक या मतदारसंघ था। था। करतो कालच्या फोटो मतदारसंघात रोहित दादांच्या रुपन एक लोकांसाठी जगणारा आपलंच वाटला आपला मुलगा म्हणून आपला भाऊ म्हणून आपला धाकटा भाऊ म्हणून काम करणारा एक चांगला आमदार तुम्हा सर्वांना द्यायची इच्छा स्वतःच रुपंत सायवनने आपले मागच्या भाषणात बोलून दाखवलेली आहे तुम्ही सर्वांनी ही जबाबदारी घ्यायची आहे की सागर असेल रोहितदा त्यांचे वडील लवकर गेल्यामुळे खूप मोठ्या अडचणी आल्या सगळ्यांच्या आहे पुन्हा एकदा हा उद्घाटन सोहळ्यासाठी तुम्ही आम्हाला बोलवलं आमचा मान सन्मान केला यामध्ये आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि लवकर जात मिळत असल्यामुळे आपल्या सर्वांची पुन्हा एकदा सेवा आम्ही थांबतो धन्यवाद विशाल यानंतर आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी स्टार न्यूज मराठी यूट्यूब चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा